देवेत पाज पंकजा स्मरणाम वासरमुनी सारयंते शुभ विघ्ननाम. संक्रांतीचा पर्वकाळ दिनांक
नंदे अर्चना ताईला म्हणा दोन मिनिटं ये.
दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार.
करायला ये तिथं म्हणलं. अर्चनाला आण बोलून. अर्चना दिदीला बोल ना.
बुधवारी दुपारी तीन वाजून म्हणजे आज दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्या दिवशी स्त्रियांनी करण्याचे कर्तव्य, त्या दिवशी स्त्रियांनी तिल मिश्रित उदकाने स्नान करावे, तिलाचे उटणे अंगास लावावे, तिळ होम करावा, तिळ भक्षण करावे, तिळदान करावे. अशा प्रकारे स्त्रियांनी संक्रांतीच्या पर्व काळात तिळाचा सहा प्रकारे उपयोग करावा, म्हणजे सर्व पापांचा नाश होतो. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण एकादशी, पौष कृष्ण एकादशी वार बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो आहे, म्हणून बलव कारणावर संक्रांत होत आहे. यंदाच्या संक्रांतीचं वाहन आहे वाहाग, उपवाहन घोडा. तिने आपल्या अंगावर पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, हातामध्ये गदा घेतलेली आहे, कपाळीला कस्तुरीचा टिळा लावलेला आहे. यंदाची संक्रांत बा बाल अवस्थेमध्ये आहे व बसलेल्या स्थितीमध्ये आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे, खाण्याकरता दूध भक्षण करते म्हणजे पायास भक्षण करते आहे. यंदाची संक्रांत सर्प जातीची आहे. तिने आपल्या अंगावर मोती धारण केलेला आहे. यंदाच्या संक्रांतीचं नाव आहे मंदाकिनी, उपनाव आहे सामुदायी. संक्रांत समुदाय मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून आलेले आहे, पश्चिमेकडे जात आहे, वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीच्या पर्व काळात स्त्रियांनी दात घासू नये, कठोर बोलू नये, वृक्ष व गवत तोडू नये, गाई म्हशीची धार काढू नये व कामाविषयी सेवन करू नये. संक्रांतीच्या पर्व काळात स्त्रियांनी नवे भांडे दान करावे, गाईला घास दान करावा, अन्नदान करावे. तीळ गुळ सोने भूमी गाय वस्त्र व घोडा यातील यथाशक्ती दान स्त्रियांनी पर्व काळात करावेत. इति श्री मंगल महेश्वरी शिवम भवतो. मकर संक्रांत श्रवण फल प्राप्त रस्तो.